एका विद्यार्थ्याचं वर्गातून पुस्तक चोरीला गेलं. मग पुस्तक चोरीला गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याने तक्रार शिक्षकांकडे केली. तेव्हा शिक्षकाने वर्गातल्या प्रत्येकाला विचारलं की बाबा, अशा अशा मुलाचं तुम्ही पुस्तक घेतलं आहे का? कुणीही हा म्हणायला तयार नव्हतं. त्यावेळेला शिक्षकानं सांगितलं की चोरी करणं ही चांगली गोष्ट नाही आणि वर्गामध्ये जर कुणी आलंच नसेल तर ते पुस्तक आपल्याच वर्गामध्ये चोरीला गेलेलं आहे, तर जे कुणी घेतलं असेल त्याने आणून द्या. पण जर तुम्हाला भीती वाटत असेल की बाबा आपल्याला आता आपण पुस्तक द्यावं तर आपल्याला चोर समजतील, तर पूर्ण वर्गाने डोळे बंद करा. पूर्ण वर्गातल्या विद्यार्थ्याने डोळे बंद करा आणि ज्याने कुणी पुस्तक घेतलं त्यानेही डोळे बंद करून माझ्या टेबलावर पुस्तक आणून ठेवा. मग ते पुस्तक टेबलावर आलं. सरांनी सांगितलं की बाबा, आता तुझं पुस्तक तुला मिळालं ना, तर यापुढे ह्या विषयावर चर्चा नको, इथंच हा विषय बंद करा. मग बरेच वर्ष गेले, तो शिक्षकही म्हातारा झाला आणि शिक्षक म्हातारा झाल्यानंतर त्या शिक्षकाला एक मोठा साहेब भेटायला आला. भेटायला आल्यानंतर त्याने विचारलं की सर, तुम्ही मला ओळखलेत का? त्यावेळेला शिक्षक म्हटला, नाही रे बाबा, आता मी रिटायर्ड झालो. त्यावेळेला त्या मोठ्या साहेबांना सांगितलं की सर, मी तुमच्याकडे विद्यार्थी म्हणून शिकायला होतो आणि तोच मी आहे पुस्तक चोर. पण सर, त्यावेळेला जर तुम्ही माझा सगळीकडे कालवा केला असता, तुम्हाला माहीत होतं की मी पुस्तक चोरलं तरीसुद्धा तुम्ही शांत राहिलेत आणि मला पुढे शिकण्याचा चान्स दिला. त्याच वेळेला जर तुम्ही माझी टीशी काढली असती मी चोर आहे म्हणून, तर आज मी इथपर्यंत आलो नसतो. म्हणून मी तुमचे आभार मानायला आलो. त्यावेळेला त्या शिक्षकानं सांगितलं की ते पुस्तक तू चोरलं हे मला पण माहीत नव्हतं. ज्या वेळेला पुस्तक तू माझ्या टेबलवर आणून ठेवलंस त्यावेळेला मीही डोळे बंद केलेले होते, कारण मला पण माहीत होतं जर मी माझे डोळे उघडे ठेवले आणि तू पुस्तक आणून ठेवताना जर मी बघितलं तर कुठंतरी माझ्याही मनात द्वेष निर्माण झाला असता की हा चोरी करतो. म्हणून मला आत्तापर्यंतही माहीत नाही की ते पुस्तक तू चोरलं होतंस. आणि खरंच मग त्या विद्यार्थ्याने सरांचे आभार मानले आणि त्यावेळेला सरांना म्हणलं की सर, खरंच असे गुरु जर आयुष्यात भेटले तर विद्यार्थी ही कधीच मागं राहणार नाहीत. कारण जर त्या वेळेला त्या शिक्षकाने त्याला वर्गातून काढून टाकलं असतं किंवा इतरांना सांगितलं असतं की ह्यानं पुस्तक घेतलं होतं, तर त्याचं आयुष्यच बरबाद झालं असतं, त्याला चोर समजलं गेलं असतं. आणि तो दिवस होता म्हणजे गुरुपौर्णिमेचा. गुरुपौर्णिमेला तो खूप मोठा साहेब झालता आणि आपल्या शिक्षकाचे आभार मानायला आलता. आणि तुम्हा सगळ्यांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि असे गुरु सगळेच्याच आयुष्यात यावे.